रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. देवांचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे काही महत्त्वाचे नियम आहेत की जे आपल्याला पाळायचे आहेत. आपल्या अशा कोणत्या चुकांमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत? देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्यामुळे नव्याण्णव टक्के लोकांकडून काही चुका घडतात आणि पूजेचं फळ हवं तसं मिळत नाही. कोणत्या आहेत त्या चुका ज्यामुळे देव आपल्या घरामध्ये वास करत नाही, जे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. देवघर हे देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण नाही, त्या घराला शोभा येत नाही. कारण घर हे देवांचंच असतं, आपण त्यांच्या घरात राहत असतो, त्यांनाच जर तिथे जागा नाही तर ते बरोबर नाही. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, देवपूजा करा, बाहेर जाऊन मंदिरात जाऊन कितीही केलं तरी त्याला काही अर्थ नाही. भक्ती कशी सार्थकी लागणार? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. बघा, देवघराचे महत्त्वाचे नियम आपण बघूया. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा. swami कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी देवांना आंघोळ घालण्याचे पाणी देखील स्वच्छ आणि निर्मळ असावं. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घालताना पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थासमान जाते. पण ते पाणी तुळशीमध्ये कधीही विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचं पाणी तुळशीमध्ये विसर्जन करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर्जित आहे. तुळशीला नेहमी स्वच्छ पाणीच अर्पण करावं. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. गणपती दोन असतील तर चालेल. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र थोडे कठीण आहे. त्याची पूजा ही थोडीशी अवघड आहे.
तर ते पाळलं गेलं नाही तर आपल्याकडून व्यवस्थित पाळलं गेलं नाही तर आपल्याला थोडा दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी उजव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीचीच पूजा करावी, प्रथम गणपतीलाच आंघोळ घालावी, प्रथम गणपतीलाच आसनस्थ करावं, प्रथम गणपतीलाच गंध लावावं. देवघरात नंदीसहित नागासहित एकत्रित महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवत आणि कुलदैवत माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपापल्या आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे ते निर्माल्य बनतं, ते पुन्हा वापरायचं नसतं. देवी देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य ह्या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीतही साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकलं नाही तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. अशा गोष्टींमुळे मग घरामध्ये कटकटी, भांडणं, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेली काड्या तशाच घरांमध्ये दिवसेंदिवस राहतात, यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवी देवतांचा भंग पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जन कराव्या. देवांच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे कधीही करू नये. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावं व देवांचं तोंड पूर्व उत्तर या दिशेला असावं. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा वाहायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू वाहायचं नसतं. शिवपिंडीला फक्त भस्म लावायचं असतं. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नाही. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नाही. दोन हातांनी नतमस्तक होऊन मनापासनं भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा, तरच तो भगवंतापर्यंत पोहोचतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या. जीवाचं आणि शिवाचं असं प्रतीक म्हणून त्या वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळ घंटीनाद हा व्हायलाच हवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होतं व प्रसन्न होतं.
देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नस्तम नतमस्तक व्हायचं असतं. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असताना शांततेतच करावं. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्याच्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ कधीही वाढू नये. त्याचबरोबर कांदा, लसूण, निंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी पदार्थांमध्ये मोजले जातात. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावेत. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर ही दिशा कुबेराची आहे, लक्ष्मीची आहे. देवघरात पूर्वजांचे फोटो देखील ठेवू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा ही योग्य मानली जाते. त्यामुळे पूर्वजांचे फोटो जर तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही दक्षिण दिशेला लावू शकता. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होण्यास मदत होईल. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होतं. त्यामुळे घरामध्ये थोडा वेळ का होईना सूर्यप्रकाश यायला हवा. देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावी. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवतेचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मी चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा ही झालीच पाहिजे. म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली घरामध्ये ठेवू नये. ती कमळामध्ये विराजमान आहे अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात ही लक्ष्मीचा निरंतर वास राहतो.
देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ देखील ठेवू नये. देवघराच्या वरती जड वस्तू देखील ठेवू नये. आपलं पूजेचं सामानसुद्धा एखाद्या खाली ड्रॉवर करून त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवावं. पूजेचं सामान व्यवस्थित ठेवा, इकडे तिकडे पसरलेलं नसावं. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणीच ते ठेवावं, त्यामुळे त्याच्यामध्ये निर्मळता, सात्विकता आणि प्र पवित्रता राहिली. देवघरामध्ये यंत्र असतील तर ती उभी मांडू नये, जमिनीशी समांतर अशी मांडावी आणि यंत्र अखंड असावीत, ती जोडलेली नसावीत. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली जाते तर चालू शकतं. देव आपल्या सर्व समस्या समजून घेतो आणि आपली पूजा मान्य करून घेतो. फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवाची पूजा करणे गरजेचे आहे. देवघरातील समई दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तसेच धूप उदबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायुदेवतेचा वास असतो. याच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानलं जातं. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्याचे ते देव आहेत त्याला लागू पडते. अशा प्रकारे देवघरातले पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वातावरण निर्माण होईल आणि आपल्या घरात शांतता देखील टिकून राहील. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतील. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात.